देऊळगाव गुजरी या ठिकाणी सुरू असलेल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कोट्यवधी रुपयांच्या कामामध्ये ठेकेदार इंजिनियर यांना हाताशी धरून मिलीभगत करून मोठा भ्रष्टाचार करत असल्याची तक्रार गावकरी आणि शेतकऱ्यांनी केली आहे. जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी या ठिकाणी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत देऊळगाव गुजरी ते हिवरी रोडच्या कामाचे ठेकेदार आणि इंजिनियर यांनी चक्क माती मिश्रित वाळू लोकल निकृष्ट दर्जाचे साहित्य वापर करत असून या रोडच्या कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार गावकरी आणि शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी पत्रकार संजय जटाळे यांनी ठेकेदाराला फोन करून विचारपूस केली असता ठेकेदाराने चक्क अरेरावेची भाषा करत जीवे मारण्याची धमकी दिली. या गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदाराला नेमका आशीर्वाद कुणाचा? वरिष्ठ अधिकारी या बेजबाबदारांना पाठीशी घालत आहेत का? त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही, असा प्रश्न आता ग्रामस्थांकडून उपस्थित होतोय.
तुमचं नाव काय?
संजय वैजनाथ जटाळे.
आता हे जे काम सुरू आहे देऊळगाव शिवारामध्ये, हे काम कोणत्या पद्धतीने होतं आहे, का सांगाल या कामासंदर्भामध्ये?
हे काम आता असं होतं आहे सर की या कामासंदर्भामध्ये म्हटलं तर हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 12 कोटी रुपयांचं काम आहे. देऊळगाव गुजरी ते हिवरी या रस्त्यापर्यंत काम आहे आणि हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे. आणि त्या कामासंदर्भात आम्ही ठेकेदार इंजिनियरांना वारंवार सांगितले की बा ही रेतू हे आता बघताय तुम्ही, बघा ही रेती कशी आहे, या रेती संदर्भात आम्ही त्याला सांगितले तर तो उडाउडीचे उत्तर देतो आहे. आणि या ठिकाणून जर म्हटलं तर नुसता गावकऱ्यांचाच नाही, खांडवा, बामंदा, हिवरी या गावकऱ्यांचा रस्ता आणि <clears throat> शेकडो शेतकऱ्यांचा रस्ता आहे. इथून जर आता वाहतूक करायची म्हटलं तर इथून केळीचे बाग, फळबाग आणि शेतकऱ्यांचा सर्व माल याच रस्त्याने वाहला जातो. जर हा रस्ता जर असा चुकीच्या पद्धतीचा किंवा निकृष्ट दर्जाचा बनला तर भविष्यासाठी शेतकऱ्यांना खूप अडचण आहे. आणि नाही, कामावर इंजिनियर वगैरे कोणीच नाही, इंजिनियर वगैरे कोणीच नाही.
कामावरती इंजिनियर वगैरे आहे का?
तुम्ही बघू शकता कामावर कोणी इंजिनियर वगैरे कोणीच दिसत नाही आहे. इंजिनियरलाही 2-3 वेळेस फोन लावले आम्ही, सर्वजण उडवाउडीचे उत्तर देत आहे. आणि त्यांना काही फोन करून विचारलं असतात, निखिल शेळके म्हणून कोणी आहे ठेकेदार, त्या ठेकेदाराला मी बोललो तर त्याने सर्रास जीवे मारण्याची धमकी दिली आम्हाला. माझ्या वाकड्यात जाऊ नका, मी कोण आहे तुम्हाला माहिती नाही, मी खूप मोठा माणूस आहे, आणि मारण्याच्या धमक्या देतो आहे.
या संदर्भामध्ये तुम्ही काही तक्रार वगैरे करणार आहे का?
हो, मग पोलीस स्टेशनला जाणार आहे आम्ही, तक्रार देणार आहे.
कुठे तक्रार देणार आहे?
पौरला, आमचं पोलीस स्टेशन पौर येतं, पौरला तक्रार देणार आहे आम्ही.
प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Jalgaon.